नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आईच्या पद्धतीनं एकदम कमी साहित्यामध्ये अशी फोडीची वांग्याचीभाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण हे गावरान अर्धा पाव वांगे घेतले आणि असे तुकडे करून घेतलेले आहेत फोडी आणि पाण्यामध्ये टाकून ठेवले. नंतर हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत अर्धी वाटी, एक गड्डी लसणाची आहे, हे दोन्ही आपल्याला वाटून घ्यायचे. कढीपत्ता आहे आणि टोमॅटो. एवढ्याच साहित्यामध्ये आपण मसाला वगैरे काही वापरणार नाही, तर आपण भाजी करणार आहेत. तर हे मी वाटून घेते अगोदर. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, दोन चमचे टाकले. मोहरी टाकून घेते. आईच्या हातचं म्हणल्यानंतर हातातच माप असतं. नंतर जिरे अंदाजानंच टाकायचे, कढीपत्ता आणि याच्यानंतर आपण फक्त लाल तिखटाचा वापर करणार आहे, म्हणून हे लाल तिखट अर्धा चमचा तिखटवाला आहे. आणि लगेच आपण टोमॅटो टाकणार आहोत. हळद टाकू. बघा, आपण फक्त हळद मीठ टाकलेलं आहे आणि लाल तिखट, तरी पण अतिशय चविष्ट अशी ही भाजी होते. आणि चवीनुसार मीठ टाकले. हे छान मऊ होऊ द्यायचे आपल्याला हे. टोमॅटो नरम झाल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये वांग्याच्या फोडी टाकून देणार आहे. आणि छान तेलावर परतून घ्यायचे. आणि आपल्याला जेवढा पाहिजे तेवढ्या रस्स्यापेक्षा थोडंसं अर्धा ग्लास जास्त पाणी टाकायचं, म्हणजे फोडी शिजायला वेळ लागतो. तर मी अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला याच्यापासून दीड ते पावणे दोन ग्लासचा रस्सा मिळणार आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण आता शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, घट्टसरपणा येण्यासाठी.
तर हे छान मिक्स करायचं आणि एकदम ह्याला उकळी येऊ द्यायची खळखळून. आणि याच्यानंतर आपण थोडंसं झाकण ठेवून याला मंद गॅसवर दहा मिनिट शिजू देणार आहेत. तर हे छान अशी उकळी आली. गॅस एकदम कमी करायचा आणि आपल्याला अर्धवट असं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि दहा मिनिट शिजू द्यायचं आहे. आणि अर्धवट वांगे शिजत आल्यानंतर थोडीशी गरम मसाल्याची पुडी टाकायची घरकुलची, जे की माझी आई वापरत होती ती. आणि नंतर आपल्याला पाच मिनिट मसाला टाकल्यानंतर शिजू द्यायचं. मस्त सुगंध सुटला आहे बघा. दहा मिनिट झालेत पूर्ण. छान एकदम आपली अशी भाजी मस्त वांगे शिजून तयार झालेले आहेत. बघा रस्सा पण असा दाटसर झालेला आहे. भातासोबत भाकरी किंवा चपाती कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. आणि एकदम मिसा मसाला न टाकता भाजी बनवलेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. दाखवते एका प्लेटमध्ये काढून तुम्हाला. हे अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झालेली आहे, एकदम छान सरबरीत कमी मसाल्यातली. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही साधी आणि सोपी माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.